महायुतीमधील आणखी एक मंत्री सध्या विरोधकांच्या रडारवर असल्याचं बघायला मिळत आहे. पश्चिम महाराष्ट्रातील पैलवान मंत्री एका महिलेच्या मागे. काँग्रेसचे नेते विजय वडेट्टीवार यांनी हा गंभीर आरोप केला. संजय राऊत यांची मंत्री जयकुमार गोरे यांनी सुद्धा हकालपट्टीची मागणी केली आहे. 6 वर्षांपूर्वी निर्दोष मुक्तता झाली, हक्कभंगाचा प्रस्ताव आणणार जयकुमार गोरे असं म्हणतात.
एक मंत्री, पैलवान मंत्री, रोज व्यायाम करणारा, विवस्त्र फोटो एका स्त्रीला पाठवतो. पश्चिम महाराष्ट्रातला 10 दिवस जेलची हवा खाऊन येतो, 10,000 रुपयाचा माफी मागून न्यायालयात दंड भरतो आणि मंत्री झाल्यानंतर त्या महिलेच्या मागे लागतो ब्लॅकमेल करायला.
देवेंद्र फडणवीस यांच्या मंत्रिमंडळात ते भाजपचे त्यांचे अत्यंत लाडके मंत्री जयकुमार गोरे यांच्या बाबतीत घडलेला समोर येतो आहे. इतिहास काळातले छत्रपती शिवकाळातले सेनापती हंबीरराव मोहिते यांच्या कुटुंबातला एका स्त्रीचा या मंत्र्यानं कसा छळ आणि विनयभंग केलेला आहे या संदर्भातली माहिती समोर आली आहे. फडणवीस साहेबांनी त्यांच्या मंत्रिमंडळाचे पत्ते पुन्हा एकदा पिसले पाहिजे.
या घटनेला कोर्टानं निकाल दिलेला आहे आणि या संदर्भात ज्यांनी ज्यांनी माझ्यावर आरोप केलेला आहे त्या त्या प्रत्येकावर मी हक्कभंगाचा प्रस्ताव आजच सभागृहामध्ये आणणार आहे. संबंधितांच्यावर मी माझ्या बदनामीच्या संदर्भात केलेलं काम आहे, त्या संदर्भात मी माझा बदनामीचा खटलाही दाखल करणार आहे.